नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पाऊस यंदा चांगला असल्याचा असून हवामान खात्याने यावर्षी चांगला पाऊस असण्याचं म्हटलं आहे. म्हणून शेतकरी सुखावला असून मान्सूनच्या आगमनाची समाधानीचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसापासून पावसाने दमदार हजेरी लावली. उकाड्यापासून सुटका झाली असून अनेक जलप्रकल्पातील पाणी पातळी वाढ झाली आहे. पहिल्याच पाऊसनंतर लातूरमधील रेणा मध्यम प्रकल्पाला तब्बल 20 ते 22% पाणी साठ्यात वाढ झालेली आहे पाहायला मिळत आहे. तर रेणा नदीवरील 4 बंधारे पाणी संच पातळीवरून वाहत आहेत. त्यामुळे नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दुसरीकडे मांजरा नदीवरील वागंदरी या ठिकाणी बॅरेजेसवरून वाहत आहेत. याबद्दल आमदार धीरज देशमुख यांनी ट्विट करून आनंद व्यक्त केला आहे. लातूर जिल्ह्यात मागील 5 दिवसापासून दररोज पावसाची हजेरी आहे. मात्र काल संध्याकाळी झालेल्या पावसाने मान्सून चित्र बदलून टाकलेले आहे. रेणा मध्यम प्रकल्पात मृत साठ्याच्या खाली पाणी गेला होते. त्यातच काल आणि आज मिळून मृतसाठापेक्षा 20 ते 22% पाणीसाठा वाढला आहे. रेणा नदी बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई या 3 धारातून उगम पावते. लातूर जिल्ह्यातील भंडारवाडी या नदीवर मध्यम प्रकल्पात उभारण्यात आलेल्या इथून पुढे ही नदी मांजरा नदीला जाऊन मिळते. या नदीवरील 4 बंधारे बांधण्यात आले आहेत. या मांजरा नदीच्या बॅरेजेसमधून ही पाणी वाहू लागलेले आहे. धीरज देशमुख यांनी आनंद व्यक्त केलाय. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव म्हणजेच धीरज देशमुख हे लातूर ग्रामीणमधून आमदार आहेत. त्यामुळे गावाकडच्या मातीशी त्यांची नाळ कायम आहे. त्यातूनच त्यांनी मांजरा नदी प्रकल्पातील पाणी मान्सून आनंद व्यक्त केलेला आहे. लातूर जिल्ह्यातील 10 जून 2024 रोजी झालेल्या पावसामुळे रेणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे रेणा नदी काठावरील गावामधील पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते असाही हवामान विभागाने वर्तवण्यात आला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. तरी मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.